त्या अंदाजपत्रकाची काय गरज होती फक्त ती नाही ते दुसरा अर्थसंकल्प जो आपण दिला त्याबद्दल काही संकेत आहेत का पूर्वी आपण केले का आपण फेब्रुवारी मध्ये जो अर्थसंकल्प मांडला होता तो पूर्ण अर्थसंकल्प होता मला पुन्हा मांडण्याची काय गरज होती त्यावेळेस या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब होते नाही ना, मी म्हण आपण जी हरकत घेतली पूर्ण चव्हाण साहेब आपण आता जी हरकत घेतली त्या संदर्भात मी असं म्हणतोय की माझ्या रेकॉर्ड प्रमाणे ते होत चार महिन्यासाठी इंटरेम होत आणि म्हणून हे मांडणं आवश्यक होतो मी सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सतरा महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असं आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सतरा महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे बोला विधेयक विचारात घेऊन ते मान्य करायला काही हरकत नाही फक्त मला एका एक प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही की या वर्षीचे दुसरं अंदाजपत्रक आपण का सादर केलं निवडणुकीनंतर पुन्हा पूर्ण नवीन सरकार तिसरं अंदाजपत्रक आणणार आहे हे दुसऱ्या अंदाजपत्रकाची काय गरज होती फक्त ती नाही ते दुसरा अर्थसंकल्प जो आपण दिला त्याबद्दल काही संकेत आहेत का पूर्वी आपण केले का आपण फेब्रुवारीमध्ये जो अर्थसंकल्प मांडला होता तो पूर्ण अर्थसंकल्प होता आता पुन्हा मांडण्याची काय गरज होती त्यामुळं हे विधिज विधेयक देखील कशा करता आहे त्याची कुणी स्पष्टता दिलेली नाही आणि हे हा जर पांडा पडला तर दरवेळेला मग दरवर्षी निवडणूक असो नसो मग कितीदाही विधेयक अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्प मांडायची ही प्रथा पडेल चुकीची प्रथा आहे रिप्लाय मध्ये सन्मान्य ज्येष्ठ मंत्री ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं होतं त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं कशामुळं हे सगळं घडलंय आणि हे घडण्याच्या करता एक कमिटी असती ती कमिटी अजून आपल्या इथली स्थापन झालेली नाही त्या कमिटीनं त्याच्याबद्दलचा विचार करावा आणि पुढच्या वेळेस असं करायचं कारण नाही पण दोन हजार एकोणीसला हे घडलं दोन हजार चौदा लाही घडलं आणि दोन हजार चोवीस लाही घडलं ही वस्तुस्थिती आहे आणि मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस ला घडलं त्यावेळेस मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब होते नाही पण दोन हजार आपण जे गेल्या वेळेला मांडलं ते लेखानुदान होत चार महिन्याचं हो बरोबर आहे नाही नाही मी म्हण आपण जी हरकत घेतली पूर्ण चव्हाण साहेब आपण आता जी हरकत घेतली त्या संदर्भात मी असं म्हणतोय की माझ्या रेकॉर्ड प्रमाणे ते लेखाचं होत चार महिन्यासाठी एंट्रेम होत आणि म्हणून हे मांडणं आवश्यक होतं हौश हे अस्तित्वात होत ते काही सम्रार नव्हतं लोकसभेला लेखाजुनाची गरज असते आपल्याला नव्हती गरज आणि ते विचारा अर्थमंत्र्यांना आपण प्रतिकरण घ्या ते पूर्ण अंदाजपत्रक होतं अर्थात त्याची आपण कमिटी नेमून चौकशी करा असं दोन योग्य मत आहे जरी पूर्वी झालं असेल तरी आताही प्रथा चालू ठेवण्याची पृथ्वीराज बाबा सन्मान्य सदस्य पृथ्वीराज बाबांच्या मताशी सहमत आहे पुढच्या वेळेस आपण त्याची नोंद घेऊन एकदाच करण्याची गरज आहे डबल करण्याची गरज वस्तुस्थिती